बसवण्याचे आदेश देण्यात आले आहेत, असंही त्यांनी सांगितलं.
राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी पुन्हा एकदा अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच असेल की राज्यामध्ये गेले काही दिवस झाला आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मात्र जर बघायला गेलं तर काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाई जमा झाली, तर काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा झाला नाही आणि काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईचे पैसे जमा झाले असले तरी रब्बी अनुदान देखील या ठिकाणी जमा झाले नाही. आता एकंदरीत जर बघायला गेलं तर बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती अद्याप देखील एक रुपया सुद्धा या ठिकाणी जमा झाला नसल्यामुळे आमच्या खात्यावरती पीक विमा, नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदान नेमकं कधी जमा होणार असा प्रश्न आता शेतकऱ्यांमधून वारंवार उपस्थित करण्यामध्ये येत आहे. आणि त्यातच आता शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता या ठिकाणी पाहू शकता, पेपरची अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी असून सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी रब्बी अनुदानकरिता या ठिकाणी 7045 कोटी रुपयांचा निधी हा जाहीर करण्यामध्ये आला आहे. त्याचबरोबर आता नुकसान भरपाईचा दुसरा टप्पा देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यासाठी राज्य सरकारने मान्यता दिली असून आता सरकारने 11,000 कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी नुकसान भरपाईसाठी वितरित करण्यासाठी मान्यता दिली आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम या ठिकाणी जमा झाली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच असेल की राज्य सरकारने या ठिकाणी 31,000 कोटींचं पॅकेज जाहीर केलं होतं आणि यापैकी आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती 8,000 कोटी रुपये जमा झाले असून आता सरकारने 11,000 कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यासाठी मान्यता दिली आहे आणि हा देखील निधी आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आता काल बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले आणि त्यानुसार आता आज देखील बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात होत आहे. आता आज कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार, म्हणजेच की नुकसान भरपाई, पीक विमा आणि रब्बी अनुदान आज कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आणि तुमच्या देखील जिल्ह्यामध्ये नेमकी ही रक्कम कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार याबद्दलची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि आज कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे या ठिकाणी वाटप होत आहेत, सविस्तर जिल्ह्यांची यादी मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि या यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं तर येत्या काही तासामध्ये तुमच्या देखील खात्यावरती या ठिकाणी रक्कम जमा केली जाईल. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. जर तुमच्या खात्यावरती अद्याप देखील या ठिकाणी एक रुपया सुद्धा जमा झाला नसेल आणि तुम्ही देखील पीक विमा आणि नुकसान भरपाईची रक्कम कधी मिळणार अशी प्रतीक्षा करत असाल किंवा तुमच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा झाली असेल पण पीक विमा तुम्हाला मिळाला नसेल किंवा या ठिकाणी रब्बी अनुदान तुमच्या खात्यावरती जमा झाले नसेल तरी देखील तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर शेतकरी मित्रांनो, आता एकंदरीत जर बघायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने 31,000 कोटींचं पॅकेज जाहीर केलं होतं आणि त्यापैकी आतापर्यंत राज्यातील साधारणतः 40 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती 8,000 कोटी रुपये या ठिकाणी जमा झाल्यानंतर आता सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी नुकसान भरपाई म्हणून 11,000 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी मान्यता या ठिकाणी देण्यामध्ये आली आहे. आणि त्याचबरोबर आता सरकारने रब्बी अनुदान देखील या ठिकाणी देण्याचा निर्णय जाहीर केला असून रब्बीसाठी 7,845 कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी सरकारने जाहीर केला आहे. आता कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा होणार, म्हणजेच की या ठिकाणी सर्वात आधी रब्बी अनुदान कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार ती आपण या ठिकाणी सविस्तर यादी बघूयात. आणि त्यानंतर पीक विमा आणि नुकसान भरपाईची देखील रक्कम तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार ते देखील मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तर आता या ठिकाणी लक्षपूर्वक पाहू शकता, या ठिकाणी जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रब्बी अनुदान या ठिकाणी हेक्टरी 10,000 रुपये जमा होणार आहे. सविस्तर जिल्ह्यांची यादी मी तुम्हाला दाखवत आहे आणि या जिल्ह्यांच्या यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं तर तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती हेक्टरी 10,000 रुपये या ठिकाणी जमा होणार आहे. त्याकरिता फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला, सविस्तर यादी आपण या ठिकाणी आता पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, आता तुमचा वेळ वाया न घालवता मी सविस्तर या ठिकाणी तुम्हाला माहिती सांगत आहे, त्यासाठी लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. तर आता या ठिकाणी पाहू शकता, पहिला जो जिल्हा आहे तो आहे छत्रपती संभाजीनगर. आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा जर विचार केला तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 608 कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी जाहीर झाला आहे. आता सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर पीक विमा आणि नुकसान भरपाईच्या व्यतिरिक्त शेतकऱ्यांच्या खात्यावरती हेक्टरी 10,000 रुपये या ठिकाणी जमा करण्याचा निर्णय सरकारने जाहीर केला आहे. आता बघा, सरकारने काय सांगितलं आहे तर राज्यातील शेतकऱ्यांना रब्बी हंगामामध्ये या ठिकाणी मदतीचा हातभार लागावा, म्हणजेच की पेरणीसाठी बी बियाणे खरेदीसाठी शेतकऱ्यांना या ठिकाणी आर्थिक दिलासा देण्याकरिता सरकारच्या माध्यमातून हा महत्त्वाचा निर्णय घेण्यामध्ये आला असून शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती पीक विमा आणि नुकसान भरपाईच्या व्यतिरिक्त रब्बी अनुदान या ठिकाणी जमा केले जात आहे. हेक्टरी 10,000 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये म्हणजेच की साधारणतः 30,000 रुपयापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती रब्बी अनुदान या ठिकाणी जमा होत आहे. आणि यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 608 कोटी रुपयांचा निधी हा जाहीर झाला आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 341 कोटी रुपये, नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 727 कोटी रुपये. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, पीक विमा आणि नुकसान भरपाईच्या व्यतिरिक्त ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 708 कोटी रुपये, या ठिकाणी 708 कोटी रुपये. त्यानंतर जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 461 कोटी रुपये, धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 577 कोटी रुपये, लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 565 कोटी रुपये. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी देखील महत्त्वाचे अपडेट असून परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 495 कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी जाहीर झाला असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती हेक्टरी 10,000 रुपयांची रक्कम या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आता काल बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रब्बी अनुदान या ठिकाणी जमा झाले आहे. हेक्टरी 10,000 रुपये अशी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाली असून आता आज देखील बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा होतील. आता एकंदरीत जर सांगायचं झालं तर आज तुमच्या खात्यावरती जर रब्बी अनुदान जमा झाले नाही तर उद्या होईल, जर उद्या झालं नाही या ठिकाणी जमा तर परवा दिवशी 100% होईल. आता सरकारने असं सांगितलं आहे की साधारणतः 10 ते 15 दिवसांमध्ये सर्वच शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आणि त्याचबरोबर या ठिकाणी सर्वात आधी रक्कम मिळवण्यासाठी सरकारने आता दोन कामे करायला देखील सांगितले आहेत आणि ही दोन कामे कोणती करावी लागणार ते देखील मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. जर तुम्ही ही दोन कामे केली तर तुमच्या खात्यावरती सर्वात आधी रक्कम जमा होईल. आता सरकारने शेतकऱ्यांना कोणती दोन कामे करायला सांगितले आहेत ते देखील आपण पुढे बघणारच आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता या ठिकाणी पाहू शकता अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर झाली असून यामध्ये आता या ठिकाणी पाहू शकता अमरावती देखील जिल्ह्याचा समावेश आहे. आता अमरावती जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 186 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यामध्ये आला आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 323 कोटी रुपये, यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 638 कोटी रुपये, बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 610 कोटी रुपये, वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 275 कोटी रुपये, नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 92 कोटी रुपये, त्यानंतर भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 9 कोटी रुपये, गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 2 कोटी रुपये. त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्याचा जर विचार केला तर चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 110 कोटी रुपये, गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 13 कोटी रुपये, वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 282 कोटी रुपये अशा पद्धतीने या देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रब्बी अनुदान जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता कोकणाचा जर विचार केला तर कोकणातील शेतकऱ्यांसाठी 29 कोटींचा निधी या ठिकाणी सरकारने जाहीर केला आहे. यामध्ये रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 6 कोटी रुपये, पालघर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 13 कोटी रुपये, ठाणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 9 कोटी रुपये, रत्नागिरी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 26 लाख रुपये, तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 15 लाख रुपये अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर हे झालं आता रब्बी अनुदान, म्हणजेच की सरकारच्या माध्यमातून रब्बी अनुदान वितरित करण्यासाठी मान्यता देण्यामध्ये आली असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रब्बी अनुदान या ठिकाणी जमा होत आहे. शेतकऱ्यांना हेक्टरी 10,000 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये अशा पद्धतीने ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग केली जात आहे. जर या ठिकाणी आता पुन्हा जर सांगायचं झालं तर बघा या ठिकाणी मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी 4486 कोटी रुपये, विदर्भातील शेतकऱ्यांसाठी 2544 कोटी, पुणे विभागातील शेतकऱ्यांसाठी 785 कोटी, तर या ठिकाणी कोकण विभागातील शेतकऱ्यांसाठी 29 कोटी अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी रक्कम जमा करण्याची प्रक्रिया ही सुरू करण्यामध्ये आली आहे. या ठिकाणी पाहू शकता आता पुणे विभागाचा जर विचार केला तर यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 652 कोटी रुपये, त्यानंतर पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 23 कोटी, सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 99 कोटी आणि कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 10 कोटी रुपये अशा पद्धतीने ही रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केली जात आहे. अशा पद्धतीने आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रब्बी अनुदान या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. जर आज तुमच्या खात्यावरती पैसे जमा झाले नाही तर उद्या होतील, जर उद्या झाले नाही तर परवा दिवशी होतील, म्हणजेच की या ठिकाणी 10 ते 15 दिवस या ठिकाणी रक्कम जमा होणार असल्यामुळे शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता या ठिकाणी जर बघायला गेलं तर हे झालं आता रब्बी अनुदान, म्हणजेच की रब्बी अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांचा असा प्रश्न असेल की रब्बी अनुदान तर आता जमा होत आहे, मात्र नुकसान भरपाई आणि पीक विम्याचं काय? तर आता बघा या ठिकाणी नुकसान भरपाई संदर्भातील देखील एक अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी आहे, ती आपण या ठिकाणी थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी फक्त राहिलेला 2 ते 3 मिनिटांचा व्हिडिओ हा लक्षपूर्वक बघत चला. तर शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी पाहू शकता पेपरची अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आणखीन 11,000 कोटी रुपये मंजूर, राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. आतापर्यंत 40 लाख शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती 8,000 कोटी रुपये जमा, अशा पद्धतीची अतिशय महत्त्वाची बातमी आहे. आता सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर राज्य सरकारने जाहीर केलेल्या मदतीपैकी आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती 8,000 कोटी रुपये वर्ग झाले आहेत. राज्यातील साधारणतः 40 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती 8,000 कोटी रुपयांचा निधी हा वर्ग करण्यामध्ये आला असून आणखी आता शेतकऱ्यांच्या मदतीसाठी सरकारने 11,000 कोटी रुपयांचा निधी हा जाहीर केला असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची देखील रक्कम या ठिकाणी जमा होत आहे. म्हणजेच या ठिकाणी पहिल्या टप्प्यामध्ये 8,000 कोटी रुपये जमा झाल्यानंतर आता नुकसान भरपाईचा दुसरा टप्पा सरकारने जाहीर केला आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये 11,000 कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यासाठी सरकारने मान्यता दिली असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची देखील रक्कम या ठिकाणी जमा होत आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांचा असा प्रश्न असेल की नुकसान भरपाई तर जमा होत आहे, मात्र आमच्या खात्यावरती कधी जमा होणार? तर याचं उत्तर म्हणजे आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती टप्प्याटप्प्याने रक्कम जमा होत आहे. जर तुमच्या खात्यावरती आज पैसे जर जमा झाले नाही तर उद्या होतील. आता सरकारने काय सांगितलं आहे तर साधारणतः 10 ते 15 दिवस पैशांचे वितरण सुरू राहणार असल्यामुळे शेतकऱ्यांना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. आता बऱ्याच शेतकऱ्यांचा असा देखील प्रश्न आहे की आता आचारसंहिता सुरू आहे, मग या आचारसंहितामध्ये आमच्या खात्यावरती पैसे जमा होणार का? तर याचं देखील सरकारच्या माध्यमातून उत्तर देण्यामध्ये आलं आहे आणि याचं उत्तर म्हणजे सरकारने स्पष्टपणे सांगितलं की आचारसंहिता लागू होण्यापूर्वी सरकारच्या माध्यमातून हा निधी म्हणजेच की शेतकऱ्यांसाठी निधी मंजूर करण्यामध्ये आला असल्यामुळे आचारसंहितेमध्ये देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार असल्यामुळे शेतकऱ्यांना आचारसंहितामध्ये कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. पैसे वितरित करण्यासाठी आचारसंहिताचा या ठिकाणी काहीच परिणाम होणार नसल्यामुळे शेतकऱ्यांना या ठिकाणी कसलीच काळजी करण्याची काहीच आवश्यकता नाही. आता बघा, या ठिकाणी 11,000 कोटी रुपयांचा निधी देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होत असल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. आता या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दोन कामे करण्याचे सांगितले आहे. आता कोणते दोन कामे केली तर या ठिकाणी पीक विमा, नुकसान भरपाई आणि रब्बी अनुदान मिळणार ते आपण या ठिकाणी पाहूयात आणि त्यानंतर नेमका पीक विमा देखील तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार ते देखील मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक बघत चला. तर शेतकरी मित्रांनो, आता सरकारच्या माध्यमातून असं सांगण्यामध्ये आलं आहे की आता शेतकऱ्यांना या ठिकाणी म्हणजेच की फक्त पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. गरजू शेतकऱ्यांच्या खात्यावरती सरकारच्या माध्यमातून मदतीचे वितरण करण्यामध्ये येत आहे. आता कोणत्या शेतकऱ्यांना या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून लाभ हा देण्यामध्ये येत आहे तर ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले असेल तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येत आहे आणि फक्त पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम ही जमा झाली पाहिजे. याकरिता सरकारने दोन कामे करण्याचे सांगितले आहे आणि यामधील पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे काय आहे तर फार्मर ID काढायला सरकारने सांगितलं आहे आणि ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID आहे तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा केली जात आहे. जर तुमच्याकडे फार्मर ID नसेल तर तुम्हाला या ठिकाणी सरकारने eKYC करायला सांगितले आहे. आता सरकारने तर eKYC करण्याची अट शिथिल केली होती, मग eKYC का करावी? तर बघा, आता सरकारने काय सांगितलं आहे तर ज्या शेतकऱ्यांकडे या ठिकाणी फार्मर ID नाही तर अशा शेतकऱ्यांना eKYC करणे अनिवार्य आहे. जर तुमच्याकडे फार्मर ID असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी eKYC करण्याची गरज नाही. आणि त्यानंतर दुसरं जे महत्त्वाचं काम आहे ते म्हणजेच की आधार कार्ड बँकेच्या खात्याशी तुम्हाला लिंक करावं लागणार आहे. आता आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक का करावं, तर आता फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँकेच्या खात्यावरती रक्कम जमा होत असल्यामुळे प्रत्येक ना प्रत्येक शेतकऱ्यांचे आधार कार्ड त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर तुमच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा त्या ठिकाणी जमा होणार नाही. त्यामुळे काय करायचं आहे तर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक आहे की नाही याची खात्री करा. जर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक असेल तर त्या ठिकाणी काळजी करण्याची गरज नाही. मात्र जर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर तुम्हाला एक छोटंसं काम करावं लागणार आहे आणि ते छोटंसं काम म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे तर तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुम्हाला तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक करावं लागणार आहे. अशा पद्धतीने आता रब्बी अनुदान हेक्टरी 10,000 रुपये आणि नुकसान भरपाईची देखील रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग केली जात आहे. आज जर पैसे जमा झाले नाही तर उद्या होतील, कारण की सरकारच्या माध्यमातून असं सांगण्यामध्ये आलं आहे की साधारणतः 10 ते 15 दिवस या ठिकाणी पैशांचे वितरण होणार असल्यामुळे शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता हे झालं रब्बी अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत आहे, त्यानंतर नुकसान भरपाईची देखील रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत आहे आणि त्यानंतर आता पीक विमा कधी मिळणार तर त्याबद्दलची देखील एक अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, ती या ठिकाणी आपण पाहण्याचा प्रयत्न करू. लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. तर शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्या संदर्भातील अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता पेपरची अतिशय महत्त्वाची आणि ताजी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता राज्य सरकारने 31,000 कोटींचं पॅकेज जाहीर केलं होतं आणि त्यामध्ये पीक विमा योजनेमधून हेक्टरी 17,500 रुपये देऊ असं राज्य सरकारने आश्वासन दिलं होतं. आता कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा होणार आणि नेमका हा पीक विमा कधी मिळणार, तर बघा या ठिकाणी आता ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा उतरवला आहे म्हणजेच की पीक विमा भरला आहे तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. जर तुम्ही या ठिकाणी पीक विमा भरला असेल म्हणजेच की खरीप हंगामाचा तुम्ही जर पीक विमा भरला असेल तरच तुम्हाला या ठिकाणी पीक विमा योजनेचा लाभ हा मिळणार आहे. आता कोणत्या शेतकऱ्यांना लाभ मिळणार ते तर तुम्हाला समजलं असेल, म्हणजेच की ज्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी पीक विमा योजनेमध्ये सहभाग घेतला आहे तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. आणि त्यानंतर आता नेमका हा पीक विमा कधी मिळणार तर बघा आता सरकारने जाहीर केलेली मदत शेतकऱ्यांना या ठिकाणी देण्यामध्ये येणार आहे. पीक विमा योजनेमध्ये 90% शेतकरी सोयाबीन उत्पादक आहेत. आतापर्यंत या ठिकाणी 82% पीक कापणीतील उत्पादनाचे आकडे आले आहेत. पूर्ण अहवाल येण्यासाठी साधारणतः 15 डिसेंबर या ठिकाणी म्हणजेच की तारीख येईल असं देखील या ठिकाणी सांगण्यामध्ये येत आहे. म्हणजेच की या ठिकाणी सध्या जर बघायला गेलं तर आता शेतकऱ्यांचे म्हणजेच की या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून पीक विमा योजनेच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती साधारणतः हेक्टरी 17,000 रुपयांची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार असून आता पीक कापणीतील उत्पादनाचे जे आकडे आहेत ते या ठिकाणी समोर येत आहेत आणि या ठिकाणी पूर्ण अहवाल आल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर सर्व गोष्टींचा विचार केला तर अजून साधारणतः 5 ते 10 दिवसानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची देखील रक्कम या ठिकाणी जमा होण्याची दाट शक्यता आहे. मात्र सध्या जर बघायला गेलं तर सध्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाई आणि रब्बी अनुदान अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैशांचे वितरण केले जात असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना या ठिकाणी काहीसा दिलासा मिळत आहे. आणि सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना आहे ती म्हणजेच की ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID नसेल तर अशा शेतकऱ्यांनी तात्काळ eKYC करावी आणि ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर अशा शेतकऱ्यांनी आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करून घेणं अत्यंत आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीची अतिशय महत्त्वाची अपडेट होती. अशाच पद्धतीच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.